मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील जारीदा आरोग्य उपकेंद्रामध्ये 0 ते 6 वर्ष वयोगटातील लहान मुलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या काही दिवसात सततच्या पावसामुळे वातावरणात बदल होऊन विविध आजार वाढले आहे. ग्रामीण भागात लहान मुलांची संख्या जास्त आहे, त्यामुळे लहान मुलांमध्ये आजाराचे प्रमाण वाढले आहे. लहान मुलांमध्ये सर्दी, ताप, खोकला, पोट दुखणे, उलट्या येणे या आजाराचे प्रमाण जास्त प्रमाणात दिसून आले होते. त्यामुळे जारीदा उपकेंद्रातील डॉक्टर AK Thosare आरोग्य समुदाय अधिकारी यांनी बालरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये डॉक्टर जाधव बालरोग तज्ज्ञ यांची विशेष उपस्थिती होती. डॉक्टर जाधव यांच्या मार्गदर्शनामध्ये लहान मुलांची तपासणी करण्यात आली. तपासणी करताना डॉक्टर जाधव यांच्या निदर्शनामध्ये काही बालकांच्या पोटावर डांगण्या दिसून आले. त्या महिलांना डॉक्टर जाधव यांनी विशेष मार्गदर्शन केले. मेळघाटामधील शिक्षणाचा थोडा अभाव असल्यामुळे येथे अंधश्रद्धा थोड्या प्रमाणात आढळून येते. तब्येतमध्ये बिघाड झाले की लोक दवाखान्यात न जाता गावात भूमका असतो त्याच्याकडे जाऊन उपचार करतात, अशी परंपरा मेळघाटात दिसून येते. परंतु मेळघाटामध्ये प्रत्येक उपकेंद्रामध्ये विशेष आरोग्य कार्यक्रम शिबिराचे आयोजन करून लोकांना जागृती किंवा मार्गदर्शन करू शकते, जेणेकरून काही प्रमाणात अशा घटना कमी होतील. आरोग्य शिबिरामध्ये डॉक्टर ठोसरे यांचा मोलाचा वाटा आहे. लहान मुलांची वाढ होण्याकरिता आई आणि बाळ यांनी वेळेवर पोषण आहार कसा घ्यावा व वेळोवेळी तपासणी आणि औषधोपचार घ्यावा असे मार्गदर्शन डॉक्टर ठोसरे यांनी केले. सहकारी कर्मचारी SS बन आरोग्य सेविका DS Tayde आरोग्य सेवक यांनी विशेष गावात जाऊन प्रत्येक घरात शिबिराची माहिती दिली व लोकांना शिबिरामध्ये येण्यास प्रबोधन केले. शिबिरामध्ये लहान मुलांना ये जा करण्याकरिता रुग्णवाहिकेची व्यवस्था करण्यात आली होती. गावात आशा कार्यकर्त्या यांनी गावातील महिला यांना सोबत घेऊन शिबिरामध्ये आले. शिबिरामध्ये 55 लोकांनी लाभ घेतला. जारीदा उपकेंद्रातील आरोग्य कर्मचारी यांनी एक उपक्रम शिबिरामध्ये राबविले. या शिबिरामध्ये सहभागी लहान मुलांना गावातील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत पंडोले यांच्या हातून बिस्किट व चॉकलेट देण्यात आले. असे उपक्रम राबवून गाव आणि कर्मचारी यांचा संबंध कसे चांगले होऊ शकते हे दाखवून दिले. या शिबिरामध्ये गावातील नागरिक सखाराम धिकार, शंकर धिकार, अशोक मोरे, रमेश धिकार, विनोद राजने, छाया मोरे, सदिया बिसंदरे, रामा धिकार, सचिन बिसंदरे, रीमा बारसकर उपस्थित होते. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.